नमस्कार मित्रांनो, आपण बघत असाल इंदापूरमध्ये राजकीय रणधुमाळी जोरात चालू आहे आणि या राजकीय रणधुमाळीमध्ये आज जर या बाजूला जर आपण पाहत असाल तर आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांचे चिरंजीव श्रीराजभाई आपल्या शेजारी आहेत आणि मुकुंद शेठ शाह यांचे जे चिरंजीव आहेत अंगद दादा, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. खरं तर ही आणि तुम्ही सगळी बाजूने जर बघत असाल तर सगळी तरुण पिढी दिसते, म्हणजे तरुण पिढीने हे जे इलेक्शन आहे हे तरुण पिढीनं त्यांच्या हातामध्ये घेतलेलं आहे. आपण बायांना विचारू प्रचार कसा चालू आहे आणि नेमकं इंदापूरकरांना काय आव्हान कराल आपण?
खरं तर आपण बघतोय की मागच्या 10 दिवसापासून आपण प्रचारचं चालू केलेलं आहे सगळीकडं आणि वॉर्ड वाईज सगळे आपले जे उमेदवार आहेत सगळ्यांनी वॉर्ड वाईज जाऊन त्यांचे 3-4 राऊंड पण झालेले आहेत. तर आपल्याला माहिती आहे की मामांच्या माध्यमातून असेल, शेठच्या माध्यमातून असेल, आप्पासाहेबांच्या माध्यमातून असेल, तर आपण इंदापूर शहरात भरपूर असे विकास कामं आपण केलेले आहेत आणि येणाऱ्या काळात पण आपण भरपूर कामं करणार आहे. सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती की कुगाव शिरसोडीचा पूल, मी का ते उल्लेख करतो कारण की तो सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला आपल्या तालुक्यात जो आपल्या शहराला तो एक ड्रास्टिकल आपण म्हणतो चेंज होणार आहे की एक आज जे आपण मार्केट बघतोय, ज्या प्रमाणात आपण बघतो की आपल्या मार्केटमध्ये आपण बघितलं तर एक आपल्याला फक्त ग्रामीण इंदापूरचा ग्रामीण पट्ट्याचा एक मार्केट आपल्याला येतं जास्त, पण जर आपण तो जर पूल जो कनेक्ट झाला, आता तुम्ही बघताय त्याचं काम पण चालू आहे, तो जर जेव्हा कनेक्टिव्हिटी वाढेल तर मराठवाडा विदर्भ त्या भागातील जे लोक आहेत तर त्याचा एक आपल्याला चांगल्या प्रकारे एक मार्केटला लोकांना त्याचा एक खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की मामांच्या माध्यमातून तो पूल झालेला आहे. अजितदादा आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून आपण हा पूल चालू केलेला आहे. काम पण खूप चांगल्या युद्ध पातळीवर आहे, 2027पर्यंत त्याचं काम पण पूर्ण होणार आहे. तर हे खूप गोष्टी आहेत असे आपण बघत असाल की वॉर्ड वाईजमध्ये पण खूप असे रस्त्याचे काम असते, तुमचं ड्रेनेज लाईनचं काम असेल की इतर काय अजून आपल्याला भविष्यात करायचे आहेत बाबा, काही ठिकाणी ठीक आहे काही कामं राहिले असले तर ते पण आपल्याला पूर्ण करायचे आहेत. शेठच्या माध्यमातून आपल्याला तालुक्यात आपल्याला माहिती की शेठचा स्वभाव हा खूप एक सरळ व्यक्तिमत्व, त्यांच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की त्यांनी एक खूप सुंदर असा उपक्रम आपण बघितलं की तहसील कचेरीच्या समोर की एक खूप सुंदर असं उपक्रम त्यांनी केला की बाबा तिथं एक पूर्वी कचऱ्याचा एक ढेर असायचा आणि खूप कचरा पडायचा, पण एक खूप सुंदर असं त्यांनी तिथं प्लांटेशन करून बायोडायव्हर्सिटी एक प्रकारे चांगल्या प्रकारे तिथं करून एक खूप सुंदर असा एक पार्क तयार केलं. तर आपल्याला माहिती आहे की असं एक खूप असे भरपूर असे उपक्रम शेठनी केलेले आहेत, भाभींनी केलेले आहेत. तर आपल्याला आपल्या शहरात अजून काय करता येईल त्याचं आपल्याला हे करायचं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे प्रचार आमचे जे हे पॉम्पलेट अजून आलेले नाहीत पण त्याचं आम्ही ते सगळं दाखवणार आहे की काय म्हणतात त्याला एक प्लॅन म्हणतो आपण, एक 5 वर्षाचा आमचं काय प्लॅन आहे तर ते पण आम्ही दाखवणार आहे लोकांना. आणि लोकांना माहिती की मामांनी जर एखादा शब्द दिला की ते मामा पूर्ण करतात. म्हणजे बाबा मामांनी पुलाचा शब्द दिला तो पुलाचा शब्द मामांनी पूर्ण केला. अजून काही आपल्याला माहिती काय कामं असते त्याचं पण मामांनी लायब्ररी असेल माझ्या हिशोबाने की लोकशाही अण्णाभाऊ साठे असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असेल किंवा क्रीडा संकुलसाठी पण मामांच्या माध्यमातून भरपूर आता एक किती कोटी रुपये, 40 का 55 कोटी रुपयाचा निधी मामांच्या माध्यमातून झाले. तर ओपन इंडोर आउटडोअर गेम्स दोन्ही आपण तिथं करणार आहे. परत नंतर स्विमिंग पूलचं पण तिथं आपल्याला आपण त्याचं हे केलं आहे, प्लॅन केलं आहे. तर भरपूर असे विकास काम आपण करतो आहे आणि येणाऱ्या येणाऱ्या काळात पण आपण करणार आहे. नमो उद्यान पण आपण केलेलं आहे. नमो उद्यानचं पण मामांच्या माध्यमातून निधी पडलेला आहे. नमो उद्यानचं पण माझ्या हिशोबाने काम चालू होईल. तर भरपूर असे काम आपण केलेले आहेत. तर येणाऱ्या काळात पण आपण करणार आहे. तर नक्कीच आपण अजून काय असेल तर मी लोकांना एवढंच आवाहन करेन की तुम्ही आमच्या चिन्ह राष्ट्रवादीचं आपलं घड्याळ चिन्ह आहे, तुम्ही आम्हाला साथ द्या. नक्कीच आम्ही तुम्हाला तुमचं जे मागणी असतील ते पूर्ण करण्याचं काम आम्ही नक्की करू.
धन्यवाद भैया. आत्ता आपल्यासोबत भैया होते आणि या बाजूला जर बघत असाल तर अंगद शेठ हे आपल्यासोबत आहेत. तर शेठ जे आहेत त्यांना आपण विचारू, काय दुरा घेऊन आपण लोकांसमोर जात आहेत आणि लोकांना काय आव्हान करताय आपण?
मी लोकांना एवढंच सांगू इच्छितो, जे तुम्ही मागच्या 5 वर्षात तुम्ही अंकिताताई शहा, जे की माझी आई आहेत, त्यांची कामे जर तुम्ही बघितली, वेगवेगळे कामे केलेले आहेत. जसं की आता भैयांनी सांगितलं बायोडायव्हर्सिटी पार्क, जिथं आधी कचरा डेपो होता तिथं आता बायोडायव्हर्सिटी पार्क बनलेला आहे. PM आवास योजनेअंतर्गत हजारो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आता त्यांची कामे पण चालू आहेत. आत्ताचा जो कचरा डेपो आहे तिथं वेस्ट फ्रॉम बेस्ट हे केलेलं आहे. तुम्ही तिथं आत्ता दुर्गंध पण येत नाही अशी जागा तिथं केलेली आहे. अशी बरीच कामं केलेली आहेत. स्ट्रीट लाईटचा एक मुद्दा आहे. 5.5 कोटी थकबाकी होती, 5.5 कोटी रुपयाची थकबाकी होती गेल्या 25 वर्षामध्ये. तर ती आत्ता म्हणजे हप्ते मागून ते आत्ता संपूर्ण केलेली आहे, भरलेली आहे नगरपालिकेने. नगरपालिकेची प्रशस्त इमारत झालेली आहे. नगरपालिकेच्या प्रशस्त इमारतीच्या समोर प्रशस्त गाळे बांधण्यात आले आहे. तर इंदापूरकरांसाठी प्रशस्त असं बाजारपेठ अशी एक नवीन तयार होत आहे. तिथं बाजारपेठेमुळे नवीन रोजगार उपलब्ध होणार आहे, नवीन बिझनेस अपॉर्च्युनिटीज तयार होणार आहेत. अशी बरीच कामं झालेली आहेत. भैयांनी सांगितलं की भरणे मामांच्या द्वारे सुद्धा आपल्याला बरीच कामं झालेली आहेत. क्रीडा संकुल हे 55 कोटी रुपयाचं काम तिथं करण्यात आलं आहे. मी स्वतः एक मॅरेथॉन रनर आहे. तिथं पळण्यासाठी एक उत्कृष्ट जागा तिथं बनवलेली आहेत. असे बरेच अनेक कामं तुम्हाला येत्या काळात पण तुम्हाला दिसून येतील. तर मी लोकांना एवढंच आव्हान करतो, ज्या गतीने हे काम चालू आहे, अजितदादांच्या माध्यमातून असू द्या, भरणे मामांच्या माध्यमातून असू द्या, आणि तुम्ही भरत शेठ शहा आणि सर्व उमेदवारांना तुम्ही जे घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत त्यांना सर्वांना निवडून आणा. अजून प्रगती आपल्याला पाहायला दिसेल.
धन्यवाद.
माझा शेवटचा प्रश्न असेल इकडे दादा आहे त्या बाजूला. दादा, काय आव्हान आहे तुमच्यासमोर? आज तुम्ही कुठल्या प्रभागात आला होता आणि लोकांना काय प्रोत्साहित करतात? तुम्हाला आव्हानं लोकांसमोरची काय आहेत की लोक तुम्हाला ही गोष्ट ती गोष्ट काय विचारतात नेमकं लोक?
आत्ता आम्ही प्रभाग 6ची फेरी करत आहोत. खरं तर ही निवडणूक सर्व युवकांनी हातात घेतलेली आहे आणि युवकांना सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण इंदापूर शहराची डेव्हलपमेंट ही हळूहळू वाटचालीकडे वळत आहे व कृषीमंत्री आमदार दत्तामामा भरणे असतील, त्यांच्या माध्यमातून आप्पासाहेबजी जगदाळे असतील आणि आपले जे उमेदवार आहेत भरत शेठ शाह, हे एक संयमी नेतृत्व आहे आणि इंदापूरचा विकास कुणाकडून होणार आहे आणि व तो कसा होणार आहे हे जे अद्याप ब्ल्यू प्रिंट देखील तयार आहे व ती ब्ल्यू प्रिंट लोकांपुढं आता काही दिवसात समोर येईल. फक्त युवकांनी आता आपल्या सर्व म्हणजे आमच्या सर्व घड्याळाच्या उमेदवारांना पाठबळ देण्याचं गरज आहे. त्या पाठबळाच्या जीवावर आम्ही ही निवडणूक नक्कीच लढवून विजय आमचा घोषित असेल.
या ज्या प्रभागामध्ये आज ही सगळी टीम फिरत आहे त्या युवकांमध्ये आजचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. काय नेमकं आव्हान, प्रभाग क्रमांक 6 मध्ये तुम्ही उभे आहात आणि कसं वाटतंय? सर्वात प्रथम एवढे तरुण तुम्ही प्रथमच उभे आहेत आणि तिकीट तुम्हाला पक्षानं विश्वास दाखवला, कसं वाटतंय?
काय नाही, पक्षाने जो विश्वास दाखवला तो विश्वासाला आम्ही म्हणजे पूर्ण सार्थपणे म्हणजे आम्ही तो विश्वास पूर्णच करणार आहे, काही विषय नाही. त्या म्हणजे जे प्रभागात आत्ता माझ्यासोबत अंबिकाताई सूर्यवंशी आणि मी उमेदवार आहे. अंबिकाताई सूर्यवंशी आमचं आत्ता जे प्रभागात काम चालू आहे, माणसांच्या अडीअडचणी जे आम्ही जाणून घेतोय, म्हणजे आत्ताच नाही तर मागच्या एक 4-5 वर्षापासून आमचं काम चालू आहे प्रभागात. माणसांच्या काय अडीअडचणी आहेत ते आम्ही म्हणजे पूर्णपणे त्याच्यावर जे अभ्यास करून जे माणसांना जे लागणार आहे प्रभागामध्ये ते आम्ही पूर्णपणे त्याचं एक म्हणजे राहुलभाईंनी सांगितलं ते आम्ही जी ब्लू प्रिंट करायचं काम चालू केलेलं आहे. मग जे प्रभागात अडीअडचणी आहेत ते आम्ही प्रभागातल्या माणसांसमोर मांडणार आहेत. ते म्हणजे काय असतील ते आमचे सर्व म्हणजे विषय ते का मांडणार आहे, काय कामं करायचे आम्हाला, आरोग्याच्या सुखसुविधा असतील, काय रस्त्याची अडचण असतील, लाईटीचे काय प्रॉब्लेम असतील, आरोग्यांचा काय विषय असेल, म्हणजे हे जे केलं आहे आम्ही.
आपण पुणे जिल्ह्यामध्ये बघत असाल भरपूर ठिकाणी या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिकेचं मतदान आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये असं एक इंदापूर तालुका आहे की जिथं राष्ट्रवादी अजित पवार गटाने तरुण पिढीवरती विश्वास दाखवून जास्तीत जास्त सीट ही नवीन पोरांसाठी किंवा नवीन चेहरे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की आपण येत्या काळामध्ये पाहू की